या देशामध्ये जर अध्यात्म नसतं तर हा देश लयास गेला असता. म्हणून जिथे जिथे श्रीरामाचा जन्म आहे, जिथे श्रीकृष्णाचा जन्म आहे, तिथे अधर्म माजत आहे. कारण कोर्टाने दिलेल्या आदेशाचं सर्वांनी पालन केलं आहे. पण पंतप्रधान हे पद मानाचं आहे आणि पंतप्रधान जर ध्वज फडकवायला गेले असतील, श्रीरामाचं पूजन करायला गेले असतील, तर आमच्या देशातील विरोधी पक्ष ह्याच्यावरती टीका करतो. म्हणून विरोधी पक्षांना विनंती आहे की विरोधी पक्ष आपल्या कामात शेतकऱ्यांच्या प्रश्नात उचल करावी, कारण शेतकरी मरतो आहे आणि तुम्ही मजा मारतायत. आपण ही माझ्या राजकारण्यांची भूमिका समाप्त झाली आहे. माझ्या देशातील राजकारणी हे देश वाचवण्यासाठी निघालेले नाहीत, तर देश जातोय याच्यासाठी निघालेले आहेत. जय जय भारत, जय जवान.